जरांगेंनी आपल्या समाजासाठी इतर समाजाचं वाटोळं करण्यासाठी जर उपोषण असेल तर ते सरकारने त्यांना आवरावं.
कुत्रं चावल्यासारखं बोललेलं चांगलं नाही ते राजकीय करिअरला पण नाही आणि एक माणुसकी म्हणून सुद्धा नाही.
माझा थेट इशारा आहे शिंदे सरकारला, आता खूप झालं, बस झालं.
तो फक्त ओबीसींचाच विरोधी पक्षनेता आहे, बोलतो.
ओबीसींची वाट लावून तुम्हाला नवीन अध्यादेश काढू देणार नाही असं विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय.
त्याला काय दुसरं काय काम आहे? त्याला राहून राहून कुत्रं चावल्यासारखं होतं त्या वडेट्टीवारला. एकदा नीट बोलतो, एकदा मराठ्यांच्या बाजून बोलतो, एकदा विरोधात बोलतो. तसं कुत्रं चावल्यासारखं बोललेलं चांगलं नाही ते राजकीय करिअरला पण नाही आणि एक माणुसकी म्हणून सुद्धा नाही. काढून देणार नाही, काय नाही. तो तुला ज्या ज्या वेळेस राहुल गांधी सांगाल त्या त्यावेळेसच बोलतो तो, मध्ये बोलत नाही. कारण तुला काय राहुल गांधी साहेबांनी याच्यासाठी तुला विरोधी पक्ष नेता बनवलेला नाही आहे, एका जातीकडून वाढण्यासच जागा बिनधास्त बोलतो. मराठ्यांचं पूर्व वाटोळं झालं पाहिजे महाराष्ट्रात, तो बोलत राहा, त्यासाठी तुला विरोधी पक्ष नेता केलेला आहे. तो बोल, तो फक्त ओबीसींचाच विरोधी पक्ष नेता आहे, बोल तू.
आता पुन्हा उपोषण हे नेमकं कशासाठी हे कळत नाहीये. वा भुजबळ पण बोललेत आणि वडेट्टीवार पण बोललेत, दोघांनी.
दोघं असले जिथं शेपट नसलेले असल्यासारखं बोलायचं. कधीतरी लाज राखली पाहिजे त्यांनी त्या पदाची तरी, स्वतःची तर नसनच त्यांना, पदाची तरी राखली पाहिजे. आणि वडेट्टीवार साहेबांनी त्या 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 भंगाऱ्याचं ऐकून त्यासारखं नाही बोलायला पाहिजे. विरोधी पक्षनेता विचारानं चांगला असला पाहिजे, सगळ्या जनतेचा असला पाहिजे. त्याचं ऐकून काय बोलतो, ते तर व्हायलाच गेलेले पहिलेच.